नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रोजी आपण ब्राह्मणगावात आलेले आहे. तर आपल्यासोबत शेतकरी आहेतच सौरभ दादा. तर सौरभ दादांनी यावर्षी त्यांनी त्यांच्या डाळिंब पिकासाठी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि नुस्टी बुस्टर हे खतं त्यांनी त्यांच्या बागेच्या पिकासाठी वापरलेले आहे शिरसाट साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. तर आपण त्या भैया दादाकडनंच आपण जाणून घेऊ का त्यांना काय रिझल्ट भेटला बुवा असं. पण सर्वप्रथम आपण त्यांच्याबरोबर ओळख करून घेऊ. नमस्कार दादा, तुमचा परिचय द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार. माझं नाव सौरभ माधव पगार, मी राहणार ब्राह्मणगाव.
तुमचा मोबाईल नंबर पण सांगा.
7507739043.
बरं. तुम्ही यावर्षी आपलं शिरसाट साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही प्लॉट बघताय शिरसाट साहेब, तर कधीचं पाणी आहे या बागेला?
22 जानेवारी.
22 जानेवारी. आणि 22 जानेवारीपासून मग आता तुम्ही आपलं जे राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं खाद्य वापरलं, ते खाद्य कधी टाकलं तुम्ही?
22 जानेवारीचा प्लॉट आहे. आपण मे महिन्यात हे खाद्य टाकलेलं आहे.
मे महिन्यात, म्हणजे मागच्या महिन्यात.
पाणी पण मागच्या महिन्यात पाणी पडण्याच्या पहिले.
हां, बरोबर. आणि याच्या आधी तुम्ही कोणत्या इतर पिकांसाठी वापरलेलं होतं का आपलं खाद्य?
नाही, खाद्य पहिलाच वर्षी.
पहिल्याच टाईम आहे तुमचा. बरोबर. आणि या वर्षी तुम्ही पहिल्याच वर्षी असल्यामुळे तुम्हाला काय रिझल्ट जाणवतोय मग तुमच्या बागेमध्ये?
या वर्षी म्हणजे फुगवणसाठी त्याचा रिझल्ट भेटला, चकाकीसाठी, झाड काळोखीसाठी. एका झाडाला एका ड्रिपरवरती 500 500 ग्रॅम पोटॅश आणि फॉस दोन्ही 500-500 ग्रॅम गेलेले त्याला.
बरोबर. म्हणजे पोटॅश अर्धा किलो आणि फॉस अर्धा किलो प्रत्येक ड्रीपच्या खाली.
हो, आणि अर्धा किलो खाली. हो,
बरोबर. आणि मग तुम्हाला चकाकीसाठी आणि फुगवणसाठी फायदा झाला बा.
साठी फायदा झाला. आणि अजून एक डोस टाकायचा आहे.
बरोबर. अजून एक डोस तुम्हाला टाकायचा आहे.
हो, आपला अजून 2 महिन्यात आपला प्लॉट निघेल, तोपर्यंत आपल्याला खूप फुगवण त्याच्यातून भेटेल, भेटणार.
भेटणार आहे बा.
हो,
जो काही रिझल्ट आहे तो राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं जे खाद्य वापरलं त्याच्यामुळेच तुम्हाला जो फायदा झाला.
तो रिझल्ट भेटला. हो,
बरोबर. आणि इतर शेतकऱ्यांना मग तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करशाल का बा तुम्ही आमच्या कंपनीचं जे खाद्य वापरलं ते इतर शेतकऱ्यांना बी वापरावं असं काय संदेश देणार तुम्ही?
आपण ते खाद्य वापरलं, आपला तो रिझल्ट भेटला. आता इतरांनी जे खाद्य वापरलं तर त्यांना पण तो रिझल्ट नक्कीच भेटेल.
भेटणार आहे. बरोबर.
हो, मग त्यांनी ते खाद्य वापरावं.
बरोबर. चालेल.
हो, आणि.
बाग.